गायांच्या गाभणाची जी कालावधी असतो तो वेळेवर व्हायला लागला. मी तुकाराम हरिदास देवकाते, राहणार लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी हा दुग्ध व्यवसाय एक गेली 10 म्हणजे 15 वर्षाच्या आसपास झालं करतोय. त्याच्यानंतरनं एक 10-12 वर्षे दुसरे पशुखाद्य वापरून एक 2 वर्ष झालं कन्हैय्या ॲग्रोचं डायमंड दुधाच्या गायांना आणि वासरांसाठी बूस्ट आणि गाभण गायांसाठी जन्नी हे कन्हैय्या पेंड वापरल्यापासून जी काय अगोदरच्या पशुखाद्यामध्ये आम्हाला जी काय खर्च येत होता लिटर मागं 15-14 रुपये, तर कन्हैय्या पेंड वापरल्यापासून आम्हाला 10 ते 11 रुपये खर्च येतोय आणि उत्पन्नात वाढ झालेली आहे. तर कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य वापरल्यापासून आम्हाला जी काही आरोग्याचा खर्च आहे गायींचा तो कमी प्रमाणात येतो. गायांच्या गाभणाची जी कालावधी असतो तो वेळेवर व्हायला लागला. मी तर दूध उत्पादकांना सांगू शकतो की कन्हैय्या ॲग्रोचं जर पशुखाद्य वापरलं तर जसा आम्हाला जी काही उत्पन्नात नफा जाणवतोय त्या पद्धतीने तुम्हाला कन्हैय्या ॲग्रोचं जर पशुखाद्य वापरलं तर तुम्हाला त्याच्यातले फायदे जाणवतील.